महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघातील काही बहुचर्चित लढतींमध्ये नगर दक्षिणच्या जागेचा समावेश होता. Ahamadnagar Loksabha मतदारसंघामध्ये शेवगाव, राहुरी, पारनेर, नगर शहर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड मतदारसंघ येतात. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महायुतीचे खासदार Sujay Vikhe आणि महाविकास आघाडीचे माजी आमदार nilesh lanke यांच्यात लढत झाली. या लढतीत निलेश लंके यांनी विक्रमी मतांनी विजय मिळवला आहे. विजय झाल्यानंतर निलेश लंकेंनी एक मोठं विधान केलं आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय. काय आहे ते विधान आणि यामुळे राजकारणावर काय परिणाम होईल ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नमस्कार, मी आदिती. बहुतांश मतदारसंघात मतदानाची टक्केवारी दोन हजार एकोणीसच्या तुलनेत वाढली होती. ही वाढलेली टक्केवारी आणि जनसंपर्क हीच निलेश लंकेच्या विजयी गुलालाचे प्रमुख कारण ठरले. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर या दोन पक्षांचे चार पक्ष झाले. त्यामुळे मतांचे विभाजन बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळाले. जगताप समर्थकांचा विखेंच्या उमेदवारीला विरोध आणि लंकेंचा असलेला पाठिंबा यामुळे विखेंना या निवडणुकीत चांगलीच कसरत करावी लागली. या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने कांदा निर्यात, दूध दरवाढ, गुंडगिरी एम I D C आणि लक्ष्मी दर्शन हे मुद्दे प्रामुख्याने गाजले. हा मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपाने विद्यमान खासदार दिलीप गांधी यांना बाजूला करत काँग्रेसमधून आलेल्या Sujay Vikhe पाटील यांना उमेदवारी दिली. यावेळी संग्राम जगताप यांचे आव्हान मोडून काढत Sujay विखेंनी सुमारे तीन लाखांच्या मताधिक्याने विजय मिळवला. मात्र पाच वर्षाच्या कार्यकाळात जनसंपर्काची कमी आणि अहमदनगर जिल्ह्याच्या विकासासाठी नव्या विजनबाबतची उदासीनता विखेंच्या पराभवास कारणीभूत ठरल्याचे दिसून येते. तर दुसरीकडे सामान्य मतदारांचा विचार करता गेल्या काही वर्षातील राज्यांच्या फुटीच्या राजकारणावरही लोक उघडपणे मत मांडत असल्याचे प्रचारादरम्यान पाहायला मिळत आहे. याच मतांमध्ये रूपांतर झाले आहे का, अशा शक्यताही लंकेच्या विजयामुळे उपस्थित होत आहे. पारनेर मतदारसंघ निलेश लंकेचा बालेकिल्ला आहे. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत. तर राहुरी मतदारसंघामध्ये प्राजक्त तनपुरे हेही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत. त्यामुळे या तिन्ही मतदारसंघाचा माजी आमदार nilesh lanke यांना फायदा झालेला पाहायला मिळाला. तर नगर शहरामध्ये अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप आहेत. श्रीगोंदामध्ये आमदार बबनराव पाचपुते यांचे वर्चस्व आहे. तर पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये भाजपाच्या आमदार मोनिका राजळे यांचं वर्चस्व आहे. त्यामुळे या ठिकाणी खासदार Sujay Vikhe यांना मदत झाली. मात्र पाथर्डी, श्रीगोंदा, कर्जत आणि पारनेर तालुक्यातून मिळालेली मते या निकालात गेम चेंजर ठरली. तिसरा मुद्दा म्हणजे भाजपमधील एक गट विखेंवर नाराज असल्याची चर्चा होती. अशातच निलेश लंके यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्याने पाठीमागच्या दाराने लंकेंना पाठिंबा दिल्याच्या चर्चांना या विजयाने पाठबळ दिले. निलेश लंके विजयाचा गुलाल उडवत असताना त्यांनी एक मोठे विधान केले. ते म्हणाले की भाजप उमेदवार Sujay Vikhe यांच्या मंचावरील अनेक नेत्यांनी देखील मला निवडणुकीत विजयासाठी मदत केली, मात्र आता त्यांचे नाव सांगणं योग्य ठरणार नसल्याचे निलेश लंके यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या गौप्यस्फोटामुळे अहमदनगर जिल्ह्यातील राजकारणात नवी चर्चा सुरू झाली आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याच जिल्ह्यात त्यांना भाजपचा अंतर्गत विरोध होतोय का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आता हा विरोध नेमका कोणी केला यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.